सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघासाठी अंबादास करगुळे यांनी आपला उमेदवारी अर्ज काँग्रेस पक्षाकडे सादर केला. यावेळी मोची समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून सोलापूर शहर युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष अंबादास करगुळे यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन इथं सुपूर्द केला. यावेळी त्यांचे शेकडो मोची समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी काँग्रेस भवनात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. वर्षानुवर्ष मोची समाज हा काँग्रेस पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. या समाजाला पक्षाकडून न्याय मिळण्याची गरज आहे, अशी भावना यावेळी बोलून दाखवण्यात आली.
शहर मध्य विधानसभा या उमेदवारासाठी मी काँग्रेस पक्षाचा अधिक इच्छुक उमेदवार म्हणून माननीय आमचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्याकडे आज दिलेला आहे. आज मोची समाजाची इच्छा आहे, यावेळेस गेल्या 50 वर्षापासून मोची समाज एकनिष्ठपणाने काँग्रेस पक्षाचं काम केलं आहे. विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, नगरसेवक असू दे, जास्तीत जास्त मोची समाजाचा सिंहाचा वाटा विधानसभा निवडणुकीत असू दे किंवा लोकसभेत निवडून आणण्याचा आमदार प्रणितीताई शिंदे असतील, प्रकाश येलगुलार सर असतील, आडंबा सर असतील, अनेक दिग्गज लोकांना त्यांच्या पाठीशी खंबीरपणा उभारणारा समाज म्हणजे मोची समाज. यावर्षी मोची समाजाला उमेदवार देण्यासाठी गेल्या आठवड्यापासून मोची समाजचे दिग्गज लोक आमच्या सर्व बैठकी झाल्या.